पैठण येथील भूमी अभिलेख नोंदीनुसार सरकारी गाडी वहिवाट रस्त्यात येणारी जमीन शेतकऱ्याला विक्री करून त्याची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल असलेले आदित्य बिल्डर अँड डेव्हलपरचा मालक कैलास नानासाहेब पवार याने सादर केलेला अटकपूर्व जामीन अर्ज अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायाधीश एन एस मोमीन यांनी नामंजूर केला आहे.
सुनावणीवेळी अतिरिक्त सरकारी वकील डी ए वाकणकर यांनी युक्तिवाद करून जामीन अर्जाला विरोध केला होता. या प्रकरणात ओम प्रकाश नथू प्रकाश जयस्वाल राहणार बिडकीन तालुका पैठण यांनी फिर्याद दिली. त्यानुसार जयस्वाल आणि कैलास नानासाहेब पवार हे दोघे एकमेकांच्या ओळखीचे आहेत. दोन हजार बारा मध्ये पवारने जयस्वाल यांना सांगितले की बिडकीन येथील गट क्रमांक आठशे तेवीस श्रद्धानगर येथील भूखंड एन ए फोर्टी फोर केलेले असून तुम्ही धंद्यासाठी रोड लगतचे चार पाच प्लॉट घ्या. तसेच पवार यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात केलेल्या एन ए आरेखन ग्रामपंचायत बिडकीन यांचा आठचा उतारा, प्लॉटिंगचा नकाशा आणि आदित्य बिल्डर्स आणि डेव्हलपमेंट तर्फे कैलास पवार या नावाचा सातबारा दाखवला. त्यामुळे जयस्वाल यांनी सहा जानेवारी दोन हजार बारा रोजी प्लॉट क्रमांक एकोणतीसची पैठण येथील दुय्यम निबंधक कार्यालयात जाऊन रजिस्ट्री केली. त्यानंतर पुन्हा बारा आणि अठरा डिसेंबर दोन हजार बारा रोजी प्लॉट क्रमांक सत्तावीस आणि अठ्ठावीसची रजिस्ट्री केली. सात डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पैठण तहसीलदारांची जयस्वाल यांना नोटीस आली. त्यात संबंधित प्लॉट हे भूमी अभिलेखाप्रमाणे सरकारी गाडी वहिवाटीच्या रस्त्यावर असून तो रस्ता मोकळा करणे आहे असे नमूद केले होते. तेव्हा कैलास पवार याने फसवणूक केल्याचे त्यांच्या लक्षात आले. प्रकरणात बिडकीन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. Gautam Bankar, M C N news, Paithan.